प्रकल्पग्रस्तांच्या थेट नियुक्ती संबंधी शासनाकडे मागणी करणार संजय धनाडे. अकोला. महाराष्ट्र राज्य सुजलाम सुफलाम करण्याकरिता ज्या राज्यातील शेतकऱ्यांनी आपले घरदार तसेच शेतजमीन अधिग्रहित करून महाराष्ट्रात हरित क्रांती आणण्यासाठी मदत केली, आपले घरदार संसार उघड्यावर आणून अधोगतीस आले, अशा प्रकल्पग्रस्तांना शासनाने तात्काळ थेट स्वरूपात शासकीय स्तरावर सेवेत समाविष्ट करावे, जेणेकरून त्यांच्या कुटुंबांना उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागेल, असे आज झालेल्या जिल्हाधिकारी कार्यालयातील बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेच्या बैठकीत संघटनेचे अध्यक्ष संजय धनाडे यांनी केले. याप्रसंगी बेरोजगार प्रकल्पग्रस्तांचे जिल्हा स्तरावर होत असलेल्या भरती प्रक्रिया अनियमितता होत असून जिल्हा परिषद व आरोग्य विभाग यांच्यामध्ये झालेल्या अनियमितता झाली असल्याचे निदर्शनात आले असून त्यावर संघटनेच्या माध्यमातून तात्काळ निवेदन देण्यात येतील, तसेच शासनाकडे मागणी करण्यात येणार आहे. राज्यात नियमित प्रकल्प निर्माण होत असून त्या अनुषंगाने अनेक प्रकल्पग्रस्त तयार होत आहे, परंतु प्रकल्पग्रस्तांची भरती होत नसून प्रकल्पग्रस्तांना दिलेल्या नोकरी प्रक्रिया अत्यंत संथ गतीने होत आहे. बेरोजगारांचे वय संपुष्टात येत असून तरीही नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. याकरिता शासनाने तात्काळ भरती प्रक्रिया सुरू करण्यात येतील असे आश्वासन आचारसंहितापूर्वी संघटनेला दिले होते. आचारसंहिता संपण्यात येत आहे, त्याकरिता दिलेल्या आश्वासनाची पूर्तता तात्काळ करण्याकरिता शासनाकडे पाठपुरावा करावा असे संघटनेचे अध्यक्ष संजय धनाडे यांनी सांगितले आहे. आज संघटनेच्या जिल्हास्तरीय नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. त्यामध्ये प्रभावी जिल्हाध्यक्ष म्हणून कापशी तर बार्शी टाकळी तालुका अध्यक्ष म्हणून उमेश जाधव, सरचिटणीस म्हणून श्रीराम लोखंडे, उपाध्यक्ष म्हणून किशोर कोरडे यांची तसेच मूर्तिजापूर तालुका अध्यक्षपदी रौनक तायडे व बाळापूर तालुका अध्यक्षपदी स्वप्नील बजार यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी संघटनेचे सरचिटणीस राहुल पासपिल्ले, ज्येष्ठ पदाधिकारी राजेश दुतोंडे व ज्येष्ठ तायडे गुरुजी गजानन गावंडे, दिलीप येवले, विकास वानखडे, करण पातलबंसी.
आज बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेची सभेचे आयोजन केले होते. आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर बेरोजगार संघटनेच्या वतीने जे शासनाने प्रकल्पग्रस्तांना आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची आठवण करून देणे, नवीन कार्यकारिणीची घोषणा करणे आणि जिल्हा परिषद आणि जिल्हा आरोग्य केंद्र आरोग्य विभागात जे अनियमिततेने भरती प्रक्रिया झाली आहे ती त्याच्या विरोधात आवाज उठवणे असे अनेक प्रश्न आजच्या संघटनेच्या सभेमध्ये घेण्यात आले. कालांतराने वयोमर्यादा संपुष्टात येत असल्यामुळं जे प्रकल्पग्रस्त वयोमर्यादातून बाद झाले अशा प्रकल्पग्रस्तांना एक रकमी रक्कम देऊन शासनाने त्यांना आपल्या सोयीयुक्त हे द्यावे, अनुदान द्यावे आणि जे प्रकल्पग्रस्त शासकीय सेवेत रुजू होण्यास विलंब होत आहे अशा प्रकल्पग्रस्तांना पाच टक्क्याहून दहा टक्के प्रमाणात हे टक्केवारी वाढून त्यांची भरता भरणा प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी अशी आजच्या संघटनेच्या बैठकीमध्ये ठरले आहे.